जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. सातपुडा ते सह्याद्री पर्वतरांगा दरम्यानच्या दंडकारंन्याच्या मुखाशी वसलेला, गणेश म्हणून नंदुरबाच्या दंडपाणेश्वरच्या गणरायाची ओळख, सुमारे 450 वर्षाहून अधिक काळांचा इतिहास असलेल्या या मंदिराला शिवाजी महाराजांच्या सुरत लुटीनंतर सैन्याच्या राहण्याचा इतिहास आहे. धुळ्याच्या राजवाडे इतिहास संशोधन केंद्राच्या बखरीत याच अनुषंगाने या मंदिराचा उल्लेखही दिसून येतो. कधी काळी डोंगर दऱ्यांच्या कपाऱ्यात वसलेले छोटेखानी मंदिराने आज भव्य रूप घेतल असून 2019 मध्ये या मंदारीचा पूर्ण जीर्णोद्धार झाला. आज भक्तींची या मंदिरात मोठी गर्दी दिसून येत असून नंदुरबारचे ग्रामदैवत असलेल्या दंडपाणेश्वर मंदिर संदर्भात जय मल्हार न्यूज चॅनलने मांडलेला सविस्तर वृत्तांत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय गणेश. मी श्रुती वैभव सोनार. इथे हे आमचं प्राचीन पुरातन नंदुरबारचे देवस्थान आहे. इथे आमची आस्था जुळलेली आहे. इथे आल्यावर आमचे सगळे मनोकामना पूर्ण होतात. जय गणेश.
जय गणेश. माझं नाव वैभव कैलास सोनार. मी नंदुरबारचाच रहिवासी. श्री दंडपाणेश्वर मंदिर हे नंदुरबारातलं सगळ्यात जुनं मंदिर आहे व या मंदिराशी आमचे लहानपणापासूनच आस्था जुळलेली आहे. या मंदिरात आम्ही आमचे आई वडील आम्हाला लहानपणापासून घेऊन यायचे. आज पण आम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला या मंदिरात येतो व या मंदिरात आल्यावर आमच्या प्रत्येक मनोकामना या पूर्ण होत असतात. त्याच्यामुळे आज अंगारकी चतुर्थीचा एवढा मोठा योग आल्याने आज सुद्धा आम्ही आमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी इथं देवाच्या दर्शनाला आलेलो आहोत.
मेरा नाम कोमल सोनी है. मैं नंदुरबार की हूँ और मैं अभी पुणे से आई हूँ. खास दर्शन के लिए. ये मंदिर बहुत पुराना और यहाँ पे सारी मनोकामना पूरी होती है. बहुत पुराना मंदिर है और यहाँ पे जो भी आता है, सारी इच्छा पूरी होती है. ये मेरे मंदिर में बड़ी श्रद्धा है और मेरे को यहाँ आए बाद बहुत सुकून लगता है. आप जरूर यहाँ आइए, बहुत अच्छा मंदिर है.
दंडकारण्याच्या सीमेवर वसलेल्या नंदुरबार येथील श्री दंडपाणेश्वर मंदिर 1981 पर्यंत एकदम दुर्लक्षित होते. 81 नंतर इथे एक मोठा यज्ञ झाला आणि नंतर खऱ्या अर्थाने लोकांना या जागेची अशी महती कळाली आणि तेव्हापासून लोक यायला लागले. 2000 साली इथं उद्यानाची निर्मिती झाली, ट्रस्टची स्थापना झाली आणि 2018 मध्ये हे भव्य असे मंदिर इथं सर्व लोकांच्या लोकवर्गणीतून उभारलं गेलेलं आहे. मंदिरात भक्तांना विविध सर्व सुविधा पुरवल्या जातात. इथं एक लग्नाचा हॉल मोठा बांधलेला आहे. वर्षाला तिथं 100-125 लग्न लागतात. अगदी अल्प दरात भांडे म्हणावं, बिछाईत म्हणावं, टेबल खुर्च्या म्हणावं, आम्ही त्यांना फक्त 6,000 इतक्या किमतीत देत असतो. तर लग्न सराईत वर्षाला 100 ते 125 लग्न इथे लागतात आणि असे रोजचे कार्यक्रम असे शेकडोने होतच असतात. महाशिवरात्रीला इथं खूप मोठा भंडारा भरतो. कमीत कमी 10,000 लोकांचा भंडारा इथं मंदिरातर्फे दिला जातो महाशिवरात्रीला. आणि असे विविध कार्यक्रम ज्या दिवशी गणेश जयंतीच्या दिवशी मोठा इथं भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. आणि असे विविध वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम जसे जसे उत्सव हे अत्यंत उत्साहाने साजरे होतात. आज मंगळी चतुर्थीला इथं हजारोच्या संख्येने लोक भेट देत असतात आणि रोज इथं भक्तमंडळ आहे जे रोज 2 ते 3 हजार असं भक्तमंडळ आहे की जे रोज सकाळ ते संध्याकाळ एक दिवस एक वेळेला दर्शनाला येईल. असा हा नवसाला पावणारा दंडपाणेश्वर सर्वांवर कृपा करो.
दंडपाणेश्वर या गणपती मंदिराचं नाव आहे, या मूर्तीचं नाव आहे. भारताचा नकाशावरती दंडपाणेश्वर नावाचं कुठेच तुम्हाला गणपती मंदिर आढळणार नाही. फक्त नंदुरबार जिल्ह्याच्या खानदेश प्रदेशामध्ये दंडपाणेश्वर नावाचं हे मंदिर आहे. दंडपाणेश्वर म्हणजे काय की न्याय देणारी देवता, ज्याच्या हातात न्यायाचा दंड आहे, अशा दंड न्याय अधिकारी म्हणून ह्या नंदुरबारच्या करता करविता म्हणून प्रमुख हे गणपती मंदिर आहे. आणि ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यावरनं सुटका 1966ला झाली, त्यावेळेला मालवा प्रदेशातनं ज्या वेळेला त्यांच्या सैन्यांनी खानदेशामध्ये प्रवेश केला, मग त्यात जे तुमचे प्रभुजी देशपांडे असतील, नेताजी पालकर असतील, अशा भरपूर लोकांनी ज्या वेळेला खानदेशावरती मोगलांपासून रक्षण करण्यासाठी त्यांनी इथं आलेत आणि ज्या वेळेला इथं येऊन मोगलांना सळो की पळो करण्यासाठी जी रणनीती आखली जाते, कारण की हा भाग दर्या डोंगरातनं मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे तिथं कुठल्याही प्रकाराच्या ज्यावर हल्ला केला तर गायब होतो आणि म्हणून शूलपाणेश्वर गुजरात आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहे. अशा पद्धतीने हे नंदुरबार तालुक्यातलं गाव आणि ज्या वेळेला संबंध लुटमार सुरू झाली, खानदेश ज्या वेळेला होता हा प्रवासाला मोठा मार्ग होता आणि त्यावेळेला असंख्य मोगल राज्य असेल त्यांनी लुटमार सुरू केली होती. त्यावेळेला या मंदिरावरती लोक येऊन पूजा करत होते, अर्चा करत होते आणि दंडपाणेश्वर म्हणजे तुमच्या हातात न्यायाचा दंड आहे म्हणून आम्हाला न्याय द्यावा आणि संरक्षण करावं अशा पद्धतीचे इथं मागणी करत होते, इथं यज्ञ याग करत होते आणि त्या यज्ञ यागाला त्यांना फलित होत होते आणि आपली धनसंपत्तीचं संरक्षण हा गणपती करतो, आपलं रक्षण हा गणपती करतो, अशी एक आख्यायिका आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं सैन्य देखील या मंदिरावरती नतमस्तक झालेलं आहे आणि ह्या तेव्हापासून या दंडपाणेश्वरला न्यायाची देवता म्हणतात. म्हणून या खानदेशातील नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक भागातील जिल्ह्याचे माणसं इथं येऊन न्याय आणि आपली मागणी मागतात.